भारतीय जनता पार्टी आणि कामगार मोर्चा आघाडी यांच्या वतीनं बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी किट 505 नागरिकांना याचं वाटप करण्यात आलंय. तसेच घरेलू कामगार महिलांना कार्डचं वाटप करण्यात आलं. कुटुंब कल्याण आणि आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई प्रवीण पवार यांनी ऑनलाईन सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी कामगार मोर्चा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष हरमुडे तसेच उपाध्यक्ष मंगलाताई भंडारी, चांदवडचे प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल तसेच प्रदेश सरचिटणीस विक्रम अण्णा नागरे, श्याम पुसदकर, भूषण पाटील, राहुल बागुल तसेच दीपक साळवे, शरद वानखेडे, माधव यशवंते तसेच शीतल बागुल, प्रतिभा साळवे, तेजस्विनी वानखेडे, अरुणा बागुल, दीपाली गायकवाड, सुनीता निर्भवणे, आम्रपाली पटाईत, स्वाती साळवे तसेच सुरेखा केदारे, सुरेखा जाधव, दीपाली मोरे, मयुरी पटाईत, पूजा हिरे आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि मिळालेली भांडी यामधनं सर्व परिवार अगदी आनंदी दिसत होता. या भांड्यांच्या किटमध्ये कुकर, ताट, ग्लास, वाटी, टीप, स्टीलचे डबे असे एक ना अनेक भांडी आहेत. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडलाय. तसेच ज्या कामगार नागरिकांची नावं नोंदणी झाली नाहीये अशा बांधकाम कामगारांना कार्डचं वाटप करण्यात आलं. त्यावेळी नागरिकांना फॉर्म भरण्यासाठी आणि शासकीय यंत्रणेची मदत लागल्यास, त्याचप्रमाणे कुठलीही अडचण आल्यास भूषण कासलीवाल यांनी आमच्या कार्यालयासोबत संपर्क साधावा असं आवाहन जनतेला केलंय. कार्यक्रमासाठी चांदवड, देवळा, नांदगाव, मनमाड, लासलगाव, निफाड, मालेगाव, वणी, दिंडोरी या ठिकाणावरून हजारो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आजचा हा जो कार्यक्रम आहे भांडी वाटपाचा, हे जे आमचे कामगार आहेत, सर्वात आधी मी तुम्हाला माझी ओळख करून देते. नमस्कार, मी मंगला भंडारी, मी भारतीय जनता कामगार मोर्चाची महाराष्ट्राची उपाध्यक्ष आहे. आमच्या कामगार मोर्चाच्या माध्यमातून आणि महिला विकास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कामगारांची नोंदणी चालू आहे. त्याच्यामध्ये घरेलू कामगार आणि बांधकामगार यांची नोंदणी चालू आहे. त्याच्या माध्यमातून ज्या लोकांची जीवित कार्ड आज या ठिकाणी होते त्या सर्व लोकांना बोलवलं गेलं. त्याच्यामध्ये सर्वात जास्त आपल्या भारतीताई पवार ज्या आहेत आरोग्यमंत्री, त्यांनी आम्हाला सहकार्य केले. त्यांनी सांगितलं की ताई, तुम्ही आमच्या या भागामध्ये जा, सगळ्या लोकांची नोंदणी करा आणि त्यांना हे कार्ड वाटप करा. आज या ठिकाणी भूषण कासलीवाल भाऊ आहेत, आमचे भारतीताई पवार आहे, आमच्या BJPचे महाराष्ट्र अध्यक्ष जे हरगुडे साहेब आहेत, आमची पूर्ण टीम विक्रम नागरे, या सर्वांनी मिळून आज इथल्या लोकांना भांडे वाटपाचा कार्यक्रम केला. ज्यांचं कार्ड जीवित होतं त्यांना भांडे दिले. मला असं वाटतं लोकांना याबद्दल खूप आनंद झालेला आहे.
बरं, ही जी नोंदणी असते, ही नोंदणी समजा आज केली तर साधारण किती दिवसात यांना भांड्याचा लाभ मिळतो?
नाही, कसं असतं माहिती आहे का, याची नोंदणी केली आणि जर कार्ड यांचं त्याच दिवशी जर ॲक्सेप्ट झालं, बनलं, तर यांना सेकंड डे भेटू शकते. पण आता ही प्रोसिजर खूप आधीपासून आहे. हे बरेच लोक जे आता तुम्हाला इथे दिसतात ना, त्या लोकांनी वर्षापासून नोंदणी केलेली आहे आणि ही स्कीम आता एक महिन्यापासून आलेली, त्यामुळे ज्या लोकांचं कार्ड जीवित होतं त्यांना ती भेटलेली आहे. जर उद्या अजून ही स्कीम चालू असेल आणि ज्या लोकांचं कार्ड आज कार्ड बनलं आणि उद्या पण हे लोक भांडे घेऊ शकतात.
बरं, याचे साधारण तुमची नोंदणी फी किती आहे?
नाही, आत्ता सरकारने नोंदणी फी 1 रुपये केलेली आहे. प्रत्येक कामगाराची 1 रुपया घेऊन नोंदणी झालेली आहे आणि हा जो किट आहे हा प्रत्येकाला इथे फ्रीमध्ये दिलेला आहे.
बरं, याच्यात 1 रुपया नोंदणी फी आहे. बाहेर अशी अफवा आहे की 1000, 2000, 1500 अशी घेतात, याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं असं करायला नको आहे, पण याच्या बाबतीत मी काही सांगू पण शकत नाही, कारण बरेच लोक माझ्या तसे काही कॉन्टॅक्टमध्ये आलेले नाही. पण जर कॉन्टॅक्टमध्ये आला तर मी सर्वांना सांगेल, सर्व लोकांनी CSC सेंटरमध्ये पण जा, जिथे आधार कार्ड सेंटर आहे. ज्या लोकांना नवीन नोंदणी करायची असेल त्यांनी तिथे जाऊन करा. ज्या लोकांना कामगार आयुक्त आहेत त्यांच्या तिथे जाऊन नोंदणी करायची, त्यांनी तिथे जाऊन नोंदणी केली तर ते होऊन जातं त्यांचं.
पण तुम्हाला असं वाटतं का, काय कोणाच्या म्हणजे माहिती पडलं का, का घेतलीच का पैसे, असं काय वाटतं का?
काय झालंय, हो, आता एवढ्या याच्यामध्ये असं झालंय की भांडे वाटप सुरू झाली, लोकांमध्ये असा प्रसार झालाय का भांडे भेटतात, त्यामुळे लोक कुठे पण जाऊन नोंदणी करतात. याच्यामध्ये लोकांचा असा विषय, लोकांनी टीव्हीवर पण बघायला पाहिजे ही न्यूज, कारण आता आमचे जे कामगार मंत्री आहेत सुरेशजी खाडे, प्रत्येक टीव्हीवर, बसवर ह्या योजना वारंवार सांगतात. त्यामुळे लोकांनी त्या योजना बघायला पाहिजे, टीव्ही बघायला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून कसं होतं माहिती का, जर एखादी स्कीम मिळाली, हे लोक एकदम भोळे बाबळे असतात, इथे भेटेल तिथे भेटेल तिथे, ते सगळीकडे जातात. आणि काही वेळेस असं लोकांचं होतं का आता मी एवढ्या लांबून आलोय, एवढा त्रास वाचण्यासाठी चला एखाद्याला द्या आणि घ्या, तर हे लोकांनी करायला नाही पाहिजे, मी असं म्हणते.
मॅडम, एकच प्रश्न असा आहे, समजा एखाद्याला तुम्ही नोंदणी करण्यासाठी दिलेली, अशी काही अथॉरिटी, अशी काही प्रमाणपत्र वगैरे किंवा काय अशी त्यांना परवानगी दिली का तुम्ही?
आणि हो, आम्ही नाशिकमध्ये आम्ही जे महिला विकास सामाजिक संस्थेचे लोक आहेत, कसं होतं माहिती का, हे लोक जे आता आत्ता हां, मी संस्थेचं कार्ड दिलं आहे त्यांना.
असं काही दिलं नाही त्यांना ओळखपत्र म्हणून काय आहे?
मी तुम्हाला आत्ताच म्हणाले की लोक कसे खूप लांब जायचं आणि नोंदणी करायची, त्या नोंदणीला खूप पैसे लागतात, म्हणून लोक काय करतात, कोणाला पण देतात. आता आम्ही असं ठरवलं, आता तुम्ही बघितलं घरेलू कामगारांचं पण खूप मोठी संख्या होती. या ज्या महिला आहेत या महिलांचं आम्ही डिसेंबरपासून नोंदणी करतोय, आत्ताच नाही केली, डिसेंबरपासून सुरू केली. तुम्हाला सांगते 15/1 मध्ये आता नवीन GR आलाय, त्याच्यामध्ये घरेलू कामगारांना पण भांडे भेटले. आता ह्या ज्या महिला आलेल्या आहेत या सगळ्या 15/2च्या आधीच्या नोंदी झाल्या, म्हणून या महिला पण भांड्यांसाठी हे झाल्या. म्हणून याच्यासाठी आम्ही असं ठरवलंय की शासनाची स्कीम जर नसेल लोकांपर्यंत पोहोचत तर आपण ती द्यायला पाहिजे. आणि मी आजच्या या मुलाखतीद्वारे किंवा तुम्ही मला आज बोलण्याची संधी दिली आहे याच्याद्वारे मी सगळ्या लोकांना विनंती करेन, जर तुम्ही तुमच्या भागामध्ये असे काही लोक आले आहेत नोंदणीसाठी तर तुम्ही त्यांना सहकार्य, त्यांना विचारा, तुमचा ID विचारा, सर्वात महत्त्वाचं नोंदणी फी काय आहे, ती प्रोसिजर काय आहे, सगळं विचारा. आणि गावाच्या भागामध्ये सर्व जे ग्रामसेवक आहेत या ग्रामसेवकांकडे GR आलेला आहे, त्या GR प्रमाणे प्रत्येक सरपंचांनी जरी नोंदणी केली तरी ही नोंदणी सहज होऊ शकते.
धन्यवाद.
तुम्हाला आपण काय सांगता?
आपल्याला मोदी सरकार.
इकडे नका बोलू, माझ्याकडे नका बोलू, तिकडे बोलायचं.
मोदी सरकारकडून भेटलेले आहे. त्यांचा लाभार्थी
तुम्हाला काय वाटतं?
एकदम मस्त.
ही नोंदणी करण्यासाठी तुम्ही कोणाला पैसे वगैरे दिले?
नाही.
हां?
नाही.
कुठले तुम्ही?
आम्ही जयदर जयदर जयदर.
तालुका?
कळवण.
संजय जाधव, c 24 तास, चांदवड, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.